आमच्या लक्ष्मीनगर एक गुटख्याचंच गोडाऊन तयार केलं आणि त्याला कोणी
नाव सांगा, नाव सुरेश भाऊ, नाव सांगा. दोघं नका बोला, नाव सांगा,
तो वाल्मिक वाल्मिक उदावंत म्हणून गुटख्याचंच एक गेट तयार केलेलं आहे आणि मस्त इलेक्ट्रॉनिक हा तो वाल्मिक उदावंत म्हणून गुटख्याचं तिथं डायरेक्ट रूम तयार केला आणि मस्त इलेक्ट्रिक स्कूटी घेऊन प्रत्येक ठिकाणी दोन पिशव्या आणि प्रत्येक ठिकाणी गुटखे टाकल्या जातं.
नाव सांग.
आणि बांगड्या घातल्या का शेंडा आहात का? टाळ्या वाजवण्यासाठी येऊ नका या मंचावर. या ठिकाणी धाक राहिला पाहिजे या शिर्डीच्या बाहेरून येणाऱ्या टवाळखोर गुंडांना. रक्ताचं पाणी करू.
सी सी फुटेज आपलं रूम आहे ना साहेब, त्याच्यामध्ये कर्मचारी असेल का नाही?
आई बहिणी.
आहे ना आपल्याकडं. मग साहेब तो त्या दिवशी कर्मचारी काय करत होता? घटना होत असताना दोन लाखाचा गांजा पकडला, सेटलमेंट करून त्यांनी नाही काय, म्हणजे गांजा कितीच होता माहित नाही, पण दोन लाख मध्ये सेटलमेंट करून तो गांजा परत करून टाकला, विषय नाही, परत कुठे काहीच नाही. आज आम्ही तुम्हाला विनंती करतो का तुम्ही शिर्डीमध्ये ठाण मांडून राहिलं पाहिजे, हा सगळा दारूचा धंदा सगळा उद्ध्वस्त केला पाहिजे, त्याशिवाय आम्ही तुम्हाला सोडणार आहे साहेब.
मोठ्या संख्येने जे उपस्थित राहिले, या ग्रामसभेचं नियोजन करण्यामागे गेल्या दहा दिवसापासून या ठिकाणी बसलेले सर्व मान्यवर व सर्व कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली आणि एक नव्हे तर किमान दहा वेळा वेगवेगळ्या वेगवेगळ्या ठिकाणी मिटिंगा घेतल्या, सभा घेतल्या आणि त्यातून ह्या विषयाची चाळणी करून हे प्रमुख विषय शिर्डीतील नागरिकांच्या व भाविकांच्या संबंधित असलेल्या वेगवेगळ्या विभागाच्या विभागाला दिलेल्या निवेदनाचं मी या ठिकाणी वाचन करतो. विषय विषय क्रमांक एक, साईबाबा संस्थानच्या मुख्य कार्यकारी अधिकारी साहेबांना या ग्रामसभेतून आव्हान आणि विनंती आहे की साईबाबा समाधी मंदिर दर्शनासाठी येत असलेल्या सर्व भाविकांसाठी मंदिर परिसरात सर्रासपणे फिरणारे, भक्तांची पिळवणूक करणारे गंधटिळे, भिकारी तसेच फोटोवाले व इतर सर्व प्रकारचे एजंट जे मंदिर परिसरामध्ये फिरतात त्यांच्यावर सतत कठोर कारवाई करून पोलीस प्रशासनाच्या हवाले त्यांना करण्यात यावं. त्यानंतर श्री साईबाबाच्या दर्शनासाठी येणारे भक्त भक्तांना दर्शन रांगेतच मोफत दर्शन जेवण पासची व्यवस्था करण्यात यावी, ती साईबाबा संस्थांनी केली आहे, परंतु त्याच्यामध्ये काही बदल होणं गरजेचं आहे. आमची मंडळी येऊन तुम्हाला भेटून त्या सूचना करतील, त्याचं आपण पालन करावं. त्यानंतर नाश्ता पाकिट हे जे अडीच रुपयाला तीन रुपयाला आहे ते वीस रुपये करावं, त्याचा दर्जा चांगला उत्तम प्रकारे असावा, ते मोफत मिळेल अशा दरामध्ये देऊ नये. त्यानंतर मंदिर परिसरात असलेल्या पोलीस स्टेशन आणि विशेष अधिकारी देऊन भक्तांची सुरक्षित सुरक्षितता कशी करता येईल यावर सूचना करण्यात याव्यात. सुरक्षा विभागाने श्री साईबाबा मंदिरातील समाधीला लावलेल्या काचा हटवण्यात याव्या. अनेक वर्षाची शिर्डी ग्रामस्थांची या ठिकाणी मागणी आहे. अनेक वेळा आम्ही आंदोलन केलं, आम्ही स्वतः जाऊन काचा काढल्या, परंतु प्रशासनाला नगर साईबाबा संस्थानला काय त्यातून काही निष्पन्न होत नाही, जाग येत नाही. त्यानंतर श्री साईबाबा संस्थानने भक्तांच्या सुरक्षेसाठी दिवसा व रात्री गस्त घालण्यासाठी सुसज्ज वाहनांची सुरक्षा रक्षकांची नियुक्ती करावी. साई भक्त व ग्रामस्थांच्या सुरक्षेसाठी साईबाबा संस्थांनी टोल फ्री नंबर तयार करावा व साईबाबा संस्थान करू शकतं. पोलीस प्रशासनापेक्षा साईबाबा संस्थांनी किमान तीन गाड्या वाहने उपलब्ध करून मंदिर परिसरामध्ये जे पोलीस सुरक्षेसाठी आहे त्यांना रात्रीची गस्त घालवण्यासाठी सूचना करावी, तशी त्यांनी कारवाई करावी. त्यानंतर कैलासवासी रावसाहेब पाटील गोंदकर यांच्या ओपन प्लॉटमध्ये त्या ठिकाणी साईबाबा संस्थांनी कंपाऊंड करून लाईट व्यवस्था करून सी सी टी व्ही लावावा. तसेच सुरक्षा रक्षकाची त्या ठिकाणी नेमणूक करावी, कारण काही दिवसापूर्वी संजय आप्पा शिंदे यांनी तिथलं एक बातमीमध्ये दाखवलं होतं की, की कसे बोगस लोक तिथं जाऊन वेगवेगळ्या प्रकारचे नशापाणी करतात आणि हेच गुन्हेगारी कृत्य करतात, त्यामुळे हे होणं गरजेचं आहे. मंदिर परिसरात फिरणाऱ्या बाल व्यावसायिक पूर्णपणे बंद करून जे बालक आपण त्या ठिकाणी धरतो त्या बालकांच्या पालकांवरती, त्यांच्या आईबापांवरती मोठ्या प्रमाणात गुन्हे गुन्हे दाखल करावे, जेणेकरून ही लोक परत परत येणार नाही आणि त्यांना रिमांड होण्याआधी त्यांची रवानगी करावी. त्यानंतर श्री साईबाबा साईबाबा शैक्षणिक संकुल या ठिकाणी खूप टार्गेट मुलांचे काय म्हणतात धूम स्टाईलनी मोटरसायकली फिरणे किंवा विनाकारण त्या परिसरामध्ये जाणे यामुळे आपल्या घरातील मुली विद्यार्थिनी असुरक्षित फील करतात. त्यामुळं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सुरक्षा व्यवस्था लावून आणि त्यांना पायबंद घालावा. यानंतर शिर्डी नगर परिषदेचे मुख्य अधिकारी साहेब यांना शिर्डी या ग्रामसभेच्या माध्यमातून काही सूचना व आव्हान आहे याची आपण कारवाई करावी. शिर्डी शिर्डीतील सर्व ठिकाणी जी असुरक्षितता असुरक्षितता वाटते याच्यासाठी सर्व ग्रामस्थांनी ग्राम सुरक्षा दल स्थापन करण्याचा निर्णय केलेला आहे. तसेच कृती समिती स्थापन करण्याचा निर्णय केलेला आहे. ज्यांना कोणाला त्याच्यामध्ये सहभागी व्हायचं त्यांनी शिर्डी नगरपंचायतीमध्ये त्याची ॲप्लिकेशन द्यावा, अर्ज द्यावा. आणि शिर्डी नगरपंचायतीच्या सर्व अधिकाऱ्यांना विनंती आहे की आपण ग्राम सुरक्षा दल स्थापना व कृती समिती स्थापनेसाठी जे जे आवश्यक गोष्ट असतील त्या सर्व करून त्याची जाहीर नोटीस काढून आणि त्याची का कारवाई करण्यात यावी. त्यानंतर शिर्डी शहरातील सर्व मुख्य चौकातील सिग्नल हे पूर्णपणे बंद आहे, त्यामुळे ट्रॅफिक जामचा वारंवार आपल्याला मनस्ताप सोसावा लागतो, भाविकांना त्याचा त्रास होतो. ते पूर्ण क्षमतेने पुन्हा पुन्हा एकदा चालू करण्यात यावे. त्यानंतर संपूर्ण पालखी रस्ता, मंदिर परिसरातील सर्व रस्ते सी सी टी व्ही नियंत्रणा बाब नियंत्रणाखाली आणण्यात यावे व त्याच्यावरती एक कंट्रोल रूम ठेवून आणि एक निरीक्षक चोवीस तासासाठी ठेवा. अर्धवट राहिलेला रिंग रोड तत्काळ पूर्ण करण्यात यावा. जुना पिंपळवाडी रोड जो कायम व्यावसायिक वाहनं त्याच्यावरती राहतात तो एकेरी वाहतुकीसाठी पूर्णपणे खुला करून चालू करण्यात यावा. त्यानंतर शिर्डी शहरातील आकारण्यात येणारा मालमत्ता कर जो आहे, अनेकांचं म्हणणं आहे की इतर नगरपालिकेपेक्षा आपला कर थोडा जास्त आहे, तर त्याची कायदेशीर तरतूद करून इतर नगरपालिकेप्रमाणे प्रमाणे कर आकारण्यात यावा. या सर्व या सर्व विषयाची लवकरात लवकर कारवाई करावी अशी मी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आपणाला विनंती करतो.
आपण सर्व शिर्डीकर या ठिकाणी ज्या शिर्डी गावामध्ये ज्या पद्धतीने नशा होऊन ज्यांनी नशा घेतली आणि नशाच्या जोरामध्ये त्यांनी ज्या पद्धतीने दोन आपले साई भक्त आपले ग्रामस्थ या ठिकाणी मृत्यू पावले, त्यांच्या संदर्भात आपण या ठिकाणी निषेध सभा या ठिकाणी आपण आयोजित केलेली आहे. तर माझी विनंती अशी आहे की आपण गेल्या सात आठ दिवसापासून आपण या विषयावर बसतोय सगळेजण. आम्ही त्याच्या माध्यमातून मारुती मंदिरामध्ये आम्ही अशी विनंती केली की का बरेच लोक आम्हाला येऊन भेटले, त्यांनी सांगितलं का अशा असे वेगवेगळे विषय आहे, अशा अशा वेगवेगळ्या ठिकाणी ते अड्डे आहे, अशा अशा ठिकाणी असं असं मिळतं. मग आम्ही सर्वजण बसलो, आम्ही त्यातून एक निष्कर्ष काढला की आपण आता या सगळ्या तक्रारी आपण, कारण वेळ फार कमी असतो, सगळ्यांना बोलायची संधी भेटत नाही, म्हणून आम्ही एक मारुती मंदिरामध्ये आपण अशी छोटीशी तक्रारपेटी या ठिकाणी ठेवली होती. तर त्या तक्रारपेटीमध्ये सुमारे दोनशे ते अडीचशे चिठ्ठ्या या ठिकाणी वेगवेगळ्या माध्यमातून आल्या. विशेषतः म्हणजे सकाळी त्या चिठ्ठ्या काढण्यात आल्या, आता वेळ अभावी त्या चिठ्ठ्या सगळ्या वाचता येणार आहे, पण आम्ही त्या सगळ्या आपले मीडियाद्वारे आपण ते सगळ्या प्रसिद्ध करणार आहोतच. विशेषतः म्हणजे शिर्डी पोलीस स्टेशन, माझी विनंती आहे आपल्या शिर्डी पोलीस स्टेशन डीएसपी साहेब या ठिकाणी आहे, नवीन आपले या ठिकाणी गलांडे साहेब आलेले आहे. साहेब सर्वात जास्त चिठ्ठ्या ह्या आपल्या डिपार्टमेंटसाठी आलेल्या आहे. आमची विनंती, याच्या आधी काय झालं, कोणते अधिकारी होते, त्यांनी काय शेण खाल्लं काय नाही खाल्लं, पण जर का समजा इथून पुढं ह्या अशा गोष्टी जर चालू राहिल्या आणि आम्ही तुम्हाला निवेदनद्वारे दिलेले बी, आणि याच्यात जर का समजा ही गोष्ट तुम्हाला सांगितली की साहेब या ठिकाणी जुगार अड्डा आहे, तर आम्हाला विनंती आहे का तुम्ही असं सांगू नका आम्हाला का अर्ज द्या, नाव सांगा. आम्ही जर सांगतो ना तुम्हाला, तुम्ही जाणते एकदा, हे पुढे गुन्हे होणार नाही. याच्यामुळं काय झालं, ह्या सगळ्या गोष्टींचा आज हे शी शिर्डी गाव या ठिकाणी म्हणजे पूर्ण तुमच्या हातातून गेलेले, हे आज तुम्हाला परत एका ठिकाणी आणण्यासाठी तुम्हाला ही कळकळीची विनंती आहे. म्हणून आम्ही ह्या सर्व चिठ्ठ्यांचं या ठिकाणी नियोजन केलं. विशेषतः म्हणजे आपली शिर्डी वाहतूक शाखा असेल, आम्ही त्यांच्याकडे वारंवार गेलो की आपण साहेब ॲपेरिक्षनचं नियोजन लावा, आपण त्यांना सिस्टीम लावा, शनी शिंगणापूरच्या गाड्या असतील, त्यानंतर नगरसूरच्या गाड्या असतील, यांना आपण शिस्त लावा. शिस्त लावाच लांब राहिलं ते म्हणते तुम्ही पहिले शिस्ती लागा. आम्हाला अशी वेळ आली की आपण अपेक्षा घ्यायचा धंदा करायचा झाला होता. साहेब तुम्हाला परत एकदा विनंती करतो, ज्या दिवशी हे C C T V footage, आपलं जे सी सी टी व्ही फुटेज आपलं रूम आहे ना साहेब, त्याच्यामध्ये कर्मचारी असेल का नाही, आहे ना आपल्याकडं? मग साहेब तो त्या दिवशी कर्मचारी काय करत होता घटना होत असताना, तो कर्मचारी त्या टायमिंगला काय करत होता, तो लाईव्ह बघत असेल ना साहेब ते प्रकरण का नाही? मग जर का सी सी टी व्ही आपण त्या ठिकाणी माननीय नामदार साहेबांच्या निधीतून आपण जर का ते C C T V footage त्या ठिकाणी तुम्हाला दिलेले, उपलब्ध केलेले, तरी देखील तुम्ही त्या ठिकाणी लाईव्ह माणूस बसवला नाही. घटना घडत असतील तिने बघितलं असतं साहेब, तो तिथं पळाला असता, ही घटना वाचली असती साहेब. दुसरी विनंती अशी आहे, आज पहिल्यांदा आपण उत्पादन शुल्कचे अधिकारी हांडे साहेबांच्या माध्यमातून त्यांचे प्रतिनिधी आलेले आहे. साहेब तुम्हाला सांगतो, दारूचा धंदा इतका राजरोज चालू इथं गावामध्ये का त्याला माप नाही.
म्हणजे ते फुगे असतील, त्याला काय वेगवेगळे नावं आहे, ते बट्टी बिट्टी, हे सगळे साहेब तुमची कारवाई, तुमची जबाबदारी. आणि तुम्ही सांगून द्या का आमची जबाबदारी नाही, आम्ही पुढे बघू काय करायचं आम्हाला. तुम्ही पहिल्यांदा आले साहेब या मिटिंगमध्ये, तीन ग्रामसभा झाल्या आमच्या. आज आम्ही तुम्हाला विनंती करतो का तुम्ही शिर्डीमध्ये ठाण मांडून राहिलं पाहिजे, हा सगळा दारूचा धंदा सगळा उद्ध्वस्त केला पाहिजे, त्याशिवाय आम्ही तुम्हाला सोडणार आहे साहेब. कारण याच्या सगळ्या दखल आम्ही माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री आम्ही दोन्ही सगळे शिष्टमंडळ बसणार आहोत. आणि याच्यानंतर याच्या पुढे आम्ही जे काही निवेदन तुम्हाला दिले याची काय काय अंमलबजावणी होती ती झाली पाहिजे. मी तुम्हाला परत एकदा विनंती करतो, आपण ही तक्रार पेटी परत मारुती मंदिरामध्ये ठेवणार आहोत. अजून आपल्या काय काय मागण्या असतील हे आपल्याला लवकर लवकर नी नावे आपल्याला ह्या ठिकाणी टाकायचे आहे, जेणेकरून आपल्याला त्या ठिकाणी त्यानंतर त्यानंतर आपण त्याची कारवाई आपण करणार आहोत. साहेब विशेषतः म्हणजे काय होतं, अधिकृत काही गोष्टी असतात, काही अनधिकृत गोष्टी असतात. पण साहेब तुम्हाला सांगतो, राज रोज तुमचे कर्मचारी हप्ते घेत्या, राज रोज हप्ते घेत्या. आता हप्ते कोण घेतं, काय घेतं, किती घेत्या, हे सगळं मध्ये साहेब आम्हीच आज सकाळी बसलो होतो एक्स वाय झेड ठिकाणी कुठेतरी म्हणजे ह्या प्रक्रियेत बघा कसं कोण आलं आलं चिठ्ठीत आलं ना, ती चिठ्ठीतच सांगतो ना. म्हणजे साहेब तुम्ही काय नियोजन करायला पाहिजे आणि तुमच्या खालच्या कर्मचारी काय नियोजन करतात. एका ठिकाणी गांजा पकडला साहेब, तुम्ही दोन लाखामध्ये सेटलमेंट केली, माता मी पुरावा दिवस तुम्हाला, म्हणजे इथं खून होऊ राहिले. तिसऱ्या दिवशी तुम्ही त्या संतनगरमध्ये लोक चोरी करताय, एवढी डेअरिंग तुम्ही असताना. अहो इतके कर्मचारी दोन लाखाचा गांजा पकडला, सेटलमेंट करून त्यांनी नाही काय, म्हणजे गांजा कितीच होता माहित नाही, पण दोन लाख मध्ये सेटलमेंट करून गांजा तपास करून टाकला, विषय नाही, परत कुठे काहीच नाही. अहो ते कर्मचारी अजून इथंच आहे, तुम्ही काहीच कारवाई करीना. आम्ही त्याचं नाव त्याचं सगळं तुम्हाला तपशील देणार आहे. पण साहेब कारवाई होत असेल, दिलं ना, कारवाई होत असेल तर सांगा बरं का, नसन होत तर काही अडचण नाही. आम्ही तुमचं मस्तपैकी जसं तुम्ही शिर्डी जाताना आम्ही तुमचं स्वागत करतो ना, तसंच परत तुमचं आम्ही हाल फूर शॉल घेऊन तुम्ही परत तुमच्या घरी जाऊ शकता, काही अडचण नाही. आम्ही सक्षम आहे, आम्ही काय बांगड्या घालेले नाही. आमची विनंती साहेब, आता हे चालणार नाही, चालून देणार नाही. तुमच्याकडनं होत असेल तर तुम्ही आमच्यासोबत थांबा, नाही जर नसेल होत तर तुम्ही तुमची बदलीचं स्वतः एस पी साहेबांना निवेदन द्या, तुम्ही तुमच्या घरी जा. मी परत एकदा विनंती करतो सगळ्या ग्रामस्थांना की आता खूप झालं, आता इथून पुढे होणार नाही. त्यासाठी आपण सगळ्यांनी जागृत राहायचंय आणि जागृत राहून आपल्याला स्वतः आपल्या परिवाराचं आणि आपल्या शेजारच्याचं आपल्याला कर्तव्य निभावायचंय.
अशी मी सगळ्यांना विनंती करतो. या निषेध ग्रामसभेमध्ये मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो.
गायब झाली. आम्ही पोलीस प्रशासनाला दररोज सकाळी या जातो, दुपारी या जातो, संध्याकाळी या जातो, आपण पाहायला जाऊ, तो नंबर त्याचा ट्रॅक लागाना, कुठे आहे काय आहे, त्याचा काही तपास लागाना. म्हणलं साहेब एवढे पंचवीस दिवस झाले, मग आता आम्ही करायचं काय? म्हणलं तुम्ही सांगा तेवढा निर्णय घ्या, म्हणलं तुम्ही लवकरात लवकर आम्हाला आमची भाची आमच्या ताब्यात आम्हाला पाहिजे, एवढी त्यांना कळकळीची विनंती आम्ही पंचवीस दिवसापासून करतो साहेब. आम्ही जेवण नाही, खावं नाही, रात्रभर झोप नाही आम्हाला, आम्ही सारखे गणगण करून हिंडू राहिलो.
ओके, धन्यवाद. महिला मदींच्या व
वय वय चौदा वर्षाची आहे ती.
चौदा वर्षाची मुलगी शाळेतून गायब झाली.
सा- साईबाबा.
शाळेतून गायब, साईनाथ माध्यमिक विद्यालयामध्ये होती ती. सकाळी शाळेत गेली, साडे अकरापर्यंत शाळा होती, शाळेतून गायब झाली, परत ती आलीच नाही घरी. नववीच्या वर्गात शिकत होती ती.
अंजली गणेशपुरी, कृपया नाव लिहून घ्या. चला, धन्यवाद. मी
माझी माझी मुलगी दोन दिवसात माझ्यापर्यंत आणून द्यावा.
तीन जणांच्या ते हत्तीहेरी जो हत्याकांड झालेला आहे त्याच्यामध्ये जो निरपराधांचा जीव गेलेला आहे आणि साळी काका तिथं मृत्यूशी झुंज देत आहेत. खरंच अतिशय वाईट घटना आहे. आणि असं आहे ना, ज्याचं जातं त्यालाच कळतं. आज आपण सगळे बोलतोय, ऐकतोय, पण त्या कुटुंबांवर जे बितलंय ना त्याची कल्पना, त्या दुःखाची कल्पना फक्त त्यांनाच आहे. आज त्या लेकराचं पितृछत्र हरपलेलं आहे, त्या दोन मातांसमोर त्यांच्या मुलांचा मृत्यू झालेला आहे, त्या दोन बहिणींचं जीवन उद्ध्वस्त झालं, त्यांचं कुटुंब उद्ध्वस्त झालं, त्यांचे सगळे संसाराचे स्वप्न त्यांचे मोडून गेलेले आहेत. आणि आपल्यासारख्या एवढ्या मोठ्या प्र म्हणजे प्रगतिशील गावामध्ये बाबांचं नाव आज जगामध्ये आहे. आज जिथून बाबा बघत असतील त्यांना सुद्धा हळहळ झाली असेल. आपण म्हणतो शिर्डी सजाचे लागतील पाय, टळती हा पाय सर्व त्यांचे. आज बाबांच्या शिर्डीमध्ये ही अशी अघटित घटना दुसऱ्यांदा घडलेली आहे आणि अतिशय खेदाची खरंच ही हे आहे. मला एकच प्रशासनाला एक विनंती आहे किंवा साईबाबा संस्थांना विनंती आहे की तुम्ही आता प्रत्येक रोडवर तुम्ही हे जे कॅमेरे लावलेले आहेत त्या कॅमेऱ्यामध्ये जर सगळं जे प्रक्षेपण होतं आहे तर ते दिसत नाही का? मग ज्यावेळेस ती घटना घडत होती तर ती दिसायलाच पाहिजे होती आणि तिथपर्यंत त्यांनी पोहोचायलाच पाहिजे होतं. आमच्या पण रोडला तिथं जे कॅमेरे लावले आहेत तिथं इतके मुलं टार्गेटपणा करत असतात, रोडला हिंडत असतात, भांडत असतात, पण त्यांच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही. खरंच ही खूप वाईट आहे. आणि हे जे नराधम आहेत की ज्यांनी या निष्पाप जीवांचं, नर निरपराध जीवांचं हत्या केलेली आहे त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. त्यांना तर मी तर म्हणते असा उभ्या चौकामध्ये त्यांना देहदंड झाला पाहिजे, तर निदान त्या मृतात्म्यांना शांती तरी मिळेल असं झाल्यानंतर. ओम साईराम.
उपस्थित सर्व दुःख अंतकरणाने उपस्थित सर्व शिर्डी ग्रामस्थ, मंचावर उपस्थित सर्व मा- मान्यवर, सोशल मीडिया आणि प्रिंट मीडिया, आपण बाबांच्या पहाटच्या आरतीला म्हणतो, का बाबा साई रहम नजर करना, बच्चों का पालन करना. बाबांना आपण विनंती करतो का आमच्या मुलांचं रक्षण कर. आणि रात्री दहाच्या झोपेच्या आरतीला बाबांना झोपी लावताना आपण सगळे ग्रामस्थ जर जे जे आरतीला गेले असतील दहाच्या, वैराग्याचा कुंचा घेऊन बाबा चौक झाडीला. पन्नास हजार लोकसंख्या आहे शिर्डीची, दहा हजार तरुण असतील. लाज वाटायला पाहिजे तुम्हाला आणि मला. दहा दहा वर्षात दोनदा दोनदा दोन दोन निष्पाप बळी लेकरं मारले जातात. अरे बांगड्या घातल्या का शंड आहात का? टाळ्या वाजवण्यासाठी येऊ नका या मंचावर या ठिकाणी. लाजा वाटल्या पाहिजे घरी जाताना प्रत्येकाला. आणि जे ग्रामदल स्थापन करायचं सतरा जणां सतरा वार्डात, त्या ठिकाणी तरुण होतकरी निर्व्यसनी सगळ्या तरुणांनी धावानी पुढे यायचंय. आणि भविष्यात धाक राहिला पाहिजे या शिर्डीच्या बाहेरून येणाऱ्या टवाळखोर गुंडांना. रक्ताचं पाणी करू, आई बहिणींना घरात व्यवस्थित राहू देईना, कामावाल्याला जायला जिवंत राहू देईना, अनाथांचे लेकरं केले, आई वडिलांचं छत्र काढलं, लाजा वाटत नाही. कोणत्या तोंडाने शिर्डीकर म्हणता? हा, अरे बाबा असते ना, लाज वाटली असती बाबांना सुद्धा का तुम्ही शिर्डीकर आहात म्हणून. बाबांनी बाबांच्या हयातीत रुग्णांची सेवा केली. देरकर सांगत होते साळी, त्या रुग्णालयात स्वतः ग्रामस्थ असणाऱ्या माणसाला दीड तास स्वतःच डेडळ घेऊन उभं राहावं लागतं. लाज कशी वाटत नाही आपल्याला? हा, प्रशासन त्यांच्या जागेवर. मी ओमने साहेबांना चार दिवशी फोन केला. आमच्या परिसरात रात्री तीन तीन वाजेपर्यंत दुकान चालतात. एक मंगल कार्यालयाचं जागा आहे, रात्री शौकत शौकत भाई सय्यद म्हणून नगरपालिकेचा रिटायर कर्मचारी आहे, त्याला रात्री साडेदहा वाजता तिथल्या स्थानिक गुंडांनी दम दिला. साहेब मी तुम्हाला सांगितली गोष्ट, फोनवर दोनदा बोलणं पण झालं आपलं. मी त्यांना घरी बोलवलं रात्री साडेदहा वाजता, गुडघे टेकून, ते पण त्या समाजाचे होते, गुडघे टेकून त्या माणसाची माफी मागायला लावली. नाही तर उद्या जाऊन नगरपालिकेत जाऊन विचारा ते गुंड आणले होते का नाही रात्री साडेदहा वाजता. अरे तुम्ही इथले आहात, तुमच्यात काय कमी आहे? अरे सकाळी उठा, व्यायाम करा, असे जे हिंडता ना यांना त्यांच्या ठिकाणी मारा. अरे त्यांनी गोरगरिबाचा मृत्यू केला, इथल्या जर मला मारायला यायला पाहिजे होतं, मला मारून टाका, नाही तर अभय शेळकेला मारून टाका, काय अवस्था झाली असती हो त्यांची. गोरगरिबाला मारलं, चाळीस हजाराचं गाव चार हजार लोक जमा नाही. लाज वाटली पाहिजे शिर्डीच्या तरुणांना. गांजा फुकी सिगरेट फुकीमध्ये जाऊ नका, तब्येती करा आणि ग्राम सुरक्षा रक्षा दल येतंय त्याच्या सामीला आणि जे जे चुकीचं प्रकरण ज्या ज्या ठिकाणी गावात आढळेल त्या त्या ठिकाणी ठोका, हीच या निमित्ताने विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साक्षीदार आणि घटनी घटना कशा पद्धतीने या घटनेनंतर जे प्रसंग आला या कुटुंबावर ते साक्षीदार मी आहे. भाऊ, खरं तर आपण ग्रामसभाच्या ऐवजी ही शोकसभा आहे आणि शोकसभामध्ये या कुटुंबावर, या कुटुंबाविषयी, या कुटुंबावर जे संकट आलेलं आहे त्या संकटावर बोललं पाहिजे. आणि खऱ्या अर्थाने हे संस्थांचे कर्मचारी ते देहांत झाल्यानंतर संस्थांची एक प्रोसिजर आहे का यांना दोन ते तीन वर्ष आता कंत्राटी पद्धतीने घेणार आणि नंतर मग परमनंट करणार. मला पालकमंत्री साहेबांना एक विनंती आणि ग्रामस्थ म्हणून आपा सर्व सर्वांना एक विनंती राहील का स्पेशली एखादा कायदा करून यांना ताबडतोब कसं परमनंट करता येईल त्या अनुषंगाने आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे. दुसरा विषय भाऊ, त्या चिठ्ठीमध्ये बरोबर आहे, कारण आता पोलीस डिपार्टमेंटने एक सिस्टीम चांगली चालू केलेली आहे, चोर सोडून संन्याशाला फाशी. म्हणजे चोर तिकडं आणि फटके कोणावर, पॉलिसीवाल्यावर, फटके कोणावर, फुटपाथवाल्यावर. ही मात्र सिस्टीम अगदी सोपी आहे. खरं तर ह्या गोष्टीत आपण मोका लावला पाहिजे, आम्ही ती मागणी केली आहे. साहेब, ज्यांच्यावर दोन दोन केस आहे मग तो कोणी असू त्याच्यावर लगेच तडीपारीची ऑर्डर केली पाहिजे, असा ठराव या ग्रामसभेमध्ये झाला पाहिजे असं मी म्हणतो. मग तो कोणाचाही कार्यकर्ता असो त्याचं काही घेणं नाही. दुसरा विषय, सर्व मी पण असेल त्याच्या सर्व नेत्यांना मला विनंती राहील का जे जे गुन्हेगार आता या पुढील कार्यक्रम घेतील त्यांच्या स्टेजवर आपण कोणी जायचं नाही, हा ठराव आज ग्रामसभेमध्ये झाला पाहिजे. साहेब, म्हणजे विखे साहेब आस्थागावला गेल्यानंतर दही दहीहंडीच्या दिवशी वापस बोला बोलावलं गेलं त्यांना एका कार्यक्रमासाठी, हे अत्यंत निंदनीय गोष्ट आहे. आणि हे गुन्हेगार आहे त्यांना जर नेते जवळ थांबून फोटो काढल्यानंतर त्यांचा मनसुबा वाढला जातो. असं एक तीन चार दिवसापूर्वी मी एक स्टेटस बघितला, भाई शिर्डी का नाही शिर्डी भाईकी आहे. म्हणजे हे कोणतं आहे, हे स्टेटस कोणतं आहे हे करतं साहेब सोशल मीडियावर जे जे अधिकारी असल आणि अंड्यातले पिल्ल हे जे स्टेटस ठेवत आहे त्यांच्यावर त्वरित कारवाई करा, म्हणजे जागेवर दाबल्या जाईल, हे आपणास विनंती करतो. साहेब, आता एक नवीन म्हणजे मी तर बघतो आतापर्यंत साईबाबा हे सर्व साईभक्तावर कृपा करतो, साई भक्तावर बाबांनी अनेक कृपा केलेल्या आहे, परंतु आपल्या डिपार्टमेंटमध्ये पण एक बाबा आहे, तो बाबा सर्रास दोन नंबरच्या धंदे टाकण्यास परवानगी देतो. साहेब, या बाबाकडे आपण लक्ष द्यावं, कारण हा बाबा जे गोळ्या बिस्किटं तयार करतो त्याला सांगतो तुम्ही गुटख्याचे धंदे टाका, तुम्ही विविध दोन नंबरचे धंदे टाका. आणि उपनगरामध्ये प्रत्येक उपनगरामध्ये तीन तीन चार चार चुकीचे धंदे आहे. आमच्या लक्ष्मीनगरात एक गुटख्याचंच गोडाऊन तयार केलं आणि त्याला कोणी
नाव सांगा, नाव सुरेश भाऊ नाव सांगा, प्रोग्राम नका बोला, नाव सांगा,
तो वाल्मिक वाल्मिक उदावंत म्हणून गुटख्याचंच एक गेट तयार केलेलं आहे आणि मस्त इलेक्ट्रॉनिक हा तो वाल्मिक उदावंत म्हणून गुटख्याचं तिथं डायरेक्ट रूम तयार केला आणि मस्त इलेक्ट्रिक स्कूटी घेऊन प्रत्येक ठिकाणी दोन पिशव्या आणि प्रत्येक ठिकाणी गुटखे टाकल्या जातं.
नाव सांग. सुरेश भाऊ, आम्ही सगळे सगळेजण तुमच्या सोबत आहे. जे काय असेल ते क्लिअर सांगा पोलिसांना, कारण आता इथून पुढे लपाछपी चालणार नाही.
पोलिसांना जर हे सगळे कुठं कुठं गुन्हेगार काय असेल तर बाबा खेडकर नावाचा जो पोलीस आहे त्याला ताबडतोब सस्पेंड करा. ही शिर्डी ही शिर्डी कशी सरळ होत नाही ते बघा. कारण साहेब हेच नाही, अनेक अनेक गुन्हेगारासंग यांचे संबंध रात्रीचं कुठं कुठं बसत्या, यांचा नार्को टेस्ट करा, तुम्हाला लक्षात येईल. तर एवढीच विनंती आहे. कदाचित कदाचित मी जास्त बोललो असेल, परंतु ह्या गोरगरीब या कुटुंबाला आपल्याला न्याय द्यायला पाहिजे. या कुटुंबाला काय मदत होईल, सुजयदादांनी त्या दिवशी सांगितलं, जे असेल वकील असेल व जे जी जी मदत असेल आर्थिक ती मी करतो, परंतु मला असं अजून एक विनंती आहे की जे वकील आहे त्यांना आपण निवेदन दिलं पाहिजे, कुणी केस घेऊ नये, जेणेकरून कोणता मायकालाल या गोष्टीत पडला नाही पाहिजे असं मला वाटतंय. तरी आपण एक शिर्डी साहेबा संस्थानला एक विनंती करूया. आणि अजून एक विषय, छत्रपती कॉम्प्लेक्सवर हे गंजेडी वगैरे सगळे रात्री स्टेरेजवर झोपता, ते मला अनेक मेसेज आले, तर आपल्या ते पण शिवसाहेबांना सांगून तिथं एखादं काय नियोजन करता येईल का ते करू. आणि संस्थांच्या साहेबाला एक विनंती राहील की हे स्पेशली एखादा नियम करून त्याला कायमस्वरूपी स्वरूपी परमनंट करा.
चला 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 धन्यवाद.